सांगली विधानसभेच्या राजकारणात सध्या एकच नाव चर्चेत आहे, पृथ्वीराज पाटील. काँग्रेसचे शहर जिल्हा अध्यक्ष पृथ्वीराज पाटील हे सांगली विधानसभेचे प्रमुख उमेदवार ठरणार हे जवळपास निश्चित झालं आहे. त्यांच्या प्रचाराचा दमदार आवाज आता सांगलीच्या कानाकोपऱ्यात पोहोचला आहे. सकाळ संध्याकाळ ते जनतेच्या भेटीगाठी घेत आहेत, लोकांच्या अडीअडचणी समजून घेत आहेत. भाजपमधील अंतर्गत गोंधळ आणि काँग्रेसचा वाढता जोर बघता सांगलीकरांनी आता पृथ्वीराज बाबांकडे आशेची नजर लावली आहे. जनतेचा वाढता पाठिंबा आणि प्रचंड लोकसंपर्कामुळे पृथ्वीराज पाटील यांची लोकप्रियता शिगेला पोहोचली आहे. सांगलीच्या राजकारणात या निवडणुकीची हवा रंगतदार बनली आहे. काँग्रेसचा प्रचार, भाजपची माघार आणि पृथ्वीराज पाटील यांचा जनतेशी थेट संपर्क हा निवडणुकीचा खेळ मोठ्या उंचीवर घेऊन गेला आहे. विशेष म्हणजे सकाळच्या मॉर्निंग वॉकमध्ये भेटणाऱ्या नागरिकांसोबतची त्यांची चर्चा सध्या चर्चेचा विषय बनली आहे. बीजेपीचे आमदार सुधीर गाडगीळ यांच्या विधानसभा निवडणूक न लढण्याचा निर्णय घेतल्यानंतर सांगलीतील राजकीय मैदान अधिक रोचक झालं आहे. काँग्रेसचे कार्यकर्ते प्रचंड जोशात प्रचारात उतरले असून पृथ्वीराज पाटील यांचा आत्मविश्वास कमालीचा वाढलेला दिसते.
पुढे गाणी मी त्यावेळेला गाणी लिहिलं शाळेत असताना.
मग मत बदललं की नाही किरण?
आणि त्यावेळेला मला.
काय पाणी काय ते केलं ते पण परमिशन त्याला पाणी ते साठतंय. ते कसं होतंय, बाजूचं निघतंय, मध्ये आहे तसं साठते पाणी. असं ते कसं त्याला उंची बिंची वाढवलं काय विषयच नाहीये. फक्त तो खड्डा झालाय का नाही तुम्ही थोडस.
हे काय त्या रेल्वेच्या अधिकाऱ्यांशी पण चर्चा.